गरमागरम बाजरीची भाकरी आणि त्यासोबत थोडासा आंबटगोड चवीचा तरीही झणझणीत लागणारा कच्च्या टोमॅटोचा ठेचा बनवलेला आहे. आणि ठेचा खाण्या अगोदर ना वरून थोडंसं कच्चं तेल घ्यायचं, एवढी भारी टेस्ट लागते ना. आणि त्यासोबत असा हाताने फोडून घेतलेला कांदा जेवणाची चव आणखीनच वाढवतो. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ठेचा 3-4 दिवस तरी आरामशीर टिकतो. तर यासाठी इथे मी कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटो सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. खूप कमी वेळामध्ये झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. ज्यांना कोणाला कच्च्या टोमॅटोची भाजी अजिबात खायला आवडत नाही ना, आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे. कारण ही रेसिपी तुम्ही एकदा खाल्ली ना सारखी सारखी बनवून खावीशी वाटणार, एवढी टेस्टी लागते. शिवाय यामध्ये महत्त्वाचे घटक म्हणजे पौष्टिकता वाढवणारे घटक आपण यामध्ये घातलेले आहेत. पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. सगळं टोमॅटो चिरून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी लोखंडी तव्याचा वापर करते. कोणत्याही प्रकारचा आपण ठेचा बनवत असू ना, शक्यतो लोखंडी भांड्यामध्येच बनवायचा, त्याची चव आणखीनच वाढते. अगदी कमी तेलाचा वापर केलेला आहे, 1 चमचाभर तेल घातलं आणि जिरे घालताना जरासे जास्तच घालायचे. ठेचा म्हटलं ना की हिरवी मिरचीचं प्रमाण जरासं जास्त घ्यायचं. मिरची जास्त वापरली ना एकदम झणझणीत अशी चव लागते. आणि लक्षात ठेवा, मिरच्या एकदम जास्त पण भाजायच्या नाही, थोड्याशा भाजत आल्या की त्यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा. फ्रेंड्स, आपल्या चॅनेलवरती ठेचा बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी अपलोड केलेले आहेत. त्या रेसिपी तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की पहा. आणि त्यासोबतच नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनेलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. त्यामुळे khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. टोमॅटो आणि मिरची चांगली व्यवस्थित भाजून घेतले आणि यातलं पाणी बघा पूर्ण कमी झालेलं आहे. थोडंसं पाणी सुटल्यासारखं झालं होतं, एकदम सुटसुटीत अशी भाजी झाली. याची पौष्टिकता आणि चव वाढवण्यासाठी इथे पांढरे तीळ घालायला अजिबात विसरायचं नाही. पांढरे तीळ नक्की घालायचे, म्हणजे खूप भारी चव लागते. व्यवस्थित चांगलं हे भाजून घ्यायचे. आणि कोणत्याही प्रकारचा ठेचा असू द्यात, लसूण घातल्याशिवाय त्याला चवच येत नाही, त्यामुळे लसूणसुद्धा न विसरता घालायचा आहे. तर इथे देशी लसूण आहे, त्यामुळे मी जास्त लसूण न वापरता एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेत. व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा जास्ती भाजायची काही आवश्यकता नाही, कारण सगळे जिन्नस भाजून घेतलेलेच आहेत.
आता इथे तुम्हाला असंही वाटलं असेल की ठेच्यामध्ये कुठे साखर असते का, पण टोमॅटोची थोडीशी आंबूट चव असते आणि चव बॅलन्स होण्यासाठी अगदी थोडीशी म्हणजे पाव चमचा मी साखर घातली. तुम्हाला आवडत असेल तर घाला. त्यानंतर अर्धी प्लेट इथे भाजलेले शेंगदाणे घातले आणि शेंगदाणे जर घालायचे नसतील तर थोडेसे डाळे म्हणजे फुटाण्याची जी डाळ असते ती सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. गॅस बंद केलेला आहे आणि तव्यामध्येच असं हे पूर्ण गार होऊन द्यायचे आणि त्यानंतरच मीठ घालायचे. आणखीन एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे आणि तो म्हणजे कच्ची कोथिंबीर. तर कोथिंबीरच्या या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासकटच कोथिंबीर यामध्ये मी घालणार आहे आणि सगळं एकत्र बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण काढल्या काढल्या एवढा छान असा स्वाद यायला लागला आहे ना, मस्त असा झणझणीत तोंडाचे डबल चव वाढवणारा आपला ठेचा तयार झालेला आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही तोंडी लावू शकता. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर जाता जाता प्लीज एक लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.